आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये देखील ॲबॅकसबद्दल प्रचंड उत्सुकता आहे, लोकप्रियता देखील आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सक्सेस अबॅकस आज विद्यार्थी पालकांमध्ये जे लोकप्रिय होत आहे याचं प्रमुख कारण असं आहे की आम्ही रिझल्ट ओरिएंटेड याचं शिक्षण देतो. त्याचबरोबर सक्सेस अबॅकसनी हा अबॅकस जो सिलेबस असतो हा 34 फॉर्म्युल्यावर अवलंबून असतो. म्हणजे आपण भारतात जगात कुठेही गेलो तर अबॅकसमध्ये 34च फॉर्म्युले असतात. पण बऱ्याच वेळा हा जो सिलेबस आहे हा 6 लेवल, 8 लेवल, 10 लेवलमध्ये डिवाइड केलेला असतो. तर सक्सेस अबॅकस या आमच्या संस्थेने याच्यात रिसर्च करून हा सिलेबस सायंटिफिकरित्या 4 लेवलमध्ये पूर्ण केला आणि 4 लेवलमध्ये पूर्ण केल्यामुळं विद्यार्थ्यांच्या वेळेची बचत व्हायला लागली, पालकांच्या देखील पैशाची बचत होते. माफक फीमध्ये आज अबॅकसचं शिक्षण विद्यार्थी पालकांपर्यंत पोचू लागलं. त्याचसोबत सक्सेस अबॅकस विद्यार्थ्यांना अबॅकस कोर्स पूर्ण केल्यानंतर वैदिक गणिताच्या टेक्निक देखील मोफत शिकवते.